श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मोनाली तुम्हा सर्वांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आहे श्रावणातील चौथा आणि शेवटचा सोमवार आणि उद्या आहे 19 ऑगस्टला अजा एकादशी. या एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, आपल्याला मोक्ष मिळतो व आपली सर्व पापातून मुक्तता होते, आपल्या पूर्वजांचा उद्धार होतो. याची कथा काय आहे तरी राजा हरिश्चंद्र हे त्यांच्या सत्य म्हणजेच खरे बोलण्यामुळे प्रसिद्ध होते. त्यामुळे त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला. एकदा ऋषी विश्वामित्रांनी राजा हरिश्चंद्राची परीक्षा घेण्याचे ठरवले व त्यांना असे सांगितले की तुम्ही तुमची सर्व संपत्ती, राज्य व तुमचा मुलगा यांना दान करा. राजा हरिश्चंद्रांनीही तसेच केले. त्यांनी राज्य, संपत्ती व मुलगा यांना दान केले व त्यांना गंगा नदीच्या किनारी अंत्यसंस्कार करण्याची नोकरी करावी लागली. एके दिवशी महर्षी गौतम ऋषींनी राजा हरिश्चंद्रांना सांगितले की तुम्ही श्रावणात येणाऱ्या अजा एकादशीचे व्रत करा. या व्रतामुळे तुमचे सर्व दुःख नाहीसे होईल. राजा हरिश्चंद्राने श्रद्धेने उपवास केला व भगवान विष्णूंची पूजा केली. या व्रतामुळे त्यांचे सर्व पापे नष्ट झाले व त्यांचे गेलेले राज्य, पुत्र, संपत्ती त्यांना परत मिळाले. आता आपण जाणून घेऊ की या अजा एकादशीचे व्रत कसे का करावे. तर आपल्या पापांचा नाश होतो, आपले पुण्य वाढते, आपल्या पूर्वजांचा उद्धार होतो, धनवृद्धी, आरोग्य व समृद्धी प्राप्त होते, मोक्षाची प्राप्ती होते. आता आपण पाहूया पूजा कशी करावी. आपण सकाळी आंघोळ करून आपली नित्यदेवपूजा झाल्यानंतर आपण पिवळे वस्त्र धारण करून भगवान विष्णूंच्या फोटोची अथवा मूर्तीची पूजा करावी. भगवान विष्णूंची किंवा मूर्ती नसल्यास बाळकृष्णाची मूर्तीचीही आपण पूजा करू शकतो. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करून गंध, अक्षदा, पिवळे फूल, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. दिवसभर उपवास करावा. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा. दुसऱ्या दिवशीच म्हणजे बुधवारी सोडावा. आता आपण या दिवशी भगवान विष्णूंच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत तर आपल्या भगवान विष्णूंचे नामस्मरण करावे. या दिवशी आवर्जून गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण करावे. गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण केल्यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी दान करण्यालाही खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर अन्नदान किंवा वस्त्रदान करावे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. भगवान विष्णूंना 11 तुळशीची पाने अर्पण करायची आहेत आणि प्रत्येक पान अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला पिवळ्या वस्त्रात 7 हळकुंड बांधून आपल्या देवघरात ठेवायचे आहेत व दुसऱ्या दिवशी हे वस्त्रात बांधलेले हळकुंडची गाठ आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे. असे केल्यामुळे आपल्या घरात पैशाची कमी कधीही भासणार नाही. देवी लक्ष्मी आपल्याला घरात अखंड वास करेल. जेथे जेथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तेथे तेथे माता लक्ष्मी सदैव वास करत असते. म्हणून आपण ही सेवा नक्की करा आणि आपल्या तिजोरी नक्की पैशाने भरून राहील. तिजोरी हळकुंड हे देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या तिजोरी सतत पैशाने भरून राहील.
माता लक्ष्मी आपल्यावर कायम प्रसन्न राहील. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून कोणत्या व्रताविषयी किंवा
स्वामी सेवाविषयी माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलला कमेंट करा.